आधी हिंदू मुस्लिम ख्रिश्चन भईबाई म्हणणारे आता मुख्यमंत्रीपदावर बसलेल्या व्यक्तीला खुश करण्यासाठी आणि स्वतःला मंत्रिपद व कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी आपण किती हिंदुत्ववादी आहोत हे दाखवत आहेत अशी घानाघाती टीका सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी भाजपा आमदार गोपीचंद पळकरांच्यावर केली स्वतःच्या स्वार्थासाठी विचार बदलणारा व्यक्ती जत शहरांमधून निवडून गेला हे दुर्दैवी असल्याचं देखील विशाल पाटलांनी म्हटलं सांगलीच्या मध्ये महाविकास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला वंचित बहुजन आघाडीत उमेदवारी मिळाली बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारासाठी आले त्या मंचावर सुखोभास तुमच्यापेक्षा भारी असेल त्यावेळेला हिंदू मुस्लिम बौद्ध भाई भाई एका महिन्यात दोन ख्रिश्चन आम्ही सगळ्यांची नावं घेतली सगळे आपण एकत्र गेलो पाहिजे आणि ही विधानसभेची निवडणुकी आणि निवडणूक झाल्यावर काय ते वेगळंच बोलायला चालू केलं सुरुवात झाली धनगर समाजाला अन्याय होतोय समाजाला अन्याय होतोय समाजासाठी आपण काहीतरी केलं समाजाचा बसलेल्या व्यक्तीला बोलता खुश करण्यासाठी त्याच्याकडनं काहीतरी आणि एखादं मोठा कॉन्ट्रॅक्ट मिळते का काय पराव पडते का ते मंत्रीपद किशात पडते का ह्या प्रयत्नासाठी तरी आता मी किती हिंदू आहे आणि कसे मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाजाला बौद्ध समाजाला सगळ्या समाजाला संपवलं पाहिजे आणि आम्ही एकट जगलं पाहिजे अशी भाषण करावं ही जग जी नगरी आहे ग्रामपंचायत नगरी आहे ती पूर्वीपासून पूर्वगामी विचाराचं शहर नाही सांगितलं अजून जानकर साहेब बोलणार आहे तर ते तुम्हाला चांगले मुद्दे माणसे तरी सांगितलं पूर्वी एका प्रकारच्या कार्यक्रमात जात असताना ह्या गावात आहे बाजारपेढीत आहे प्रत्येक समाजाची लोक ह्या ठिकाणी राहिले मुस्लिम समाज समाज ठिकाणी ठिकाणी प्रमाणात प्रत्येक समाजातल्या घटकातली लोक या ठिकाणी राहतात कधी कोणत्यात भांडण नाही काय कोणाचा वाद नाही एकामेकाच्या कार्यक्रमात जातात एकामेकाचे सण साजले करतात एकामेकाच्या सुखात दुःखात ही लोक आनंद साधना करायला दुसऱ्याच दुःख कमी करायला भाग घ्यायचा अशा शहरात दुर्दैवाला असा व्यक्ती निवडून गेला की जो स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही आपला विचार बदलू शकतो आणि कधीही कुणाच्याही भांड्या लावू शकतो दुर्दैवाला